रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे ब्रायडलचं सब्यसाची पॅटर्नचं ब्लाऊज. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असं झालेला आहे. जसं की मी तुम्हाला ब्रायडलचं ब्लाऊज पीस कशा पद्धतीने आलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता. तर सब्यसाची पॅटर्नचं ब्लाऊज आपण आपल्या ब्रायडलच्या मापानुसार कशा पद्धतीने कटिंग करू शकतो, तुम्ही देखील सर्व साईजची कटिंग अशाच पद्धतीने करू शकणार. एवढी सोपी पद्धत मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत सांगितलेली आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे. आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर हे बघा, इथं मी ब्लाऊज पीस बाजूला करत अस्तर घेतलेला आहे. अस्तरला आपण खालच्या दिशेने एक सरळ लाईन मार्किंग करणार, म्हणजे क्रॉस वगैरे असतं तर आपल्याला सरळ एक लाईन मार्किंग करायची असते. मापं तसे मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहे. तयार उंची मला 14.5 हवी, 1 इंच प्लस करत मी 15.5वर मार्किंग केली. 7.5चं शोल्डर, 7.5चा मुंडा आणि घडी घेतलेली आहे 11ची, कारण ब्लाऊज आहे 36 मापाचं. बॅकची आपली मार्किंग झाली. फ्रंटसाठी आपण बघा, सर्वप्रथम काटाकडच्या बाजूला मी एक सरळ लाईन मार्किंग केली. शोल्डर 7.5 घेणार आहे, मुंडा पण सेमच असणार आहे 7.5. आणि इथं मात्र आपलं छातीचा चौथा प्लस 3 इंच घेणार आहेत आपण, म्हणजे 12ची घडी. 1 इंच आतमध्ये घ्यायचं फ्रंट मुंड्याचा आकार देण्यासाठी. आणि फ्रंटच्या उंचीमध्ये डायरेक्ट 2 इंच आपण वाढवणार आहेत. 14.5 तयार हवी उंची, तर मी आधी पहिली मार्किंग 15.5वर केली आणि नंतर 1 इंच त्याखाली घेतलेला आहे. सब्यसाची पॅटर्नसाठी आपल्याला 2 इंच फ्रंटमध्ये जास्त घ्यायचंच आहे. ठीक आहे. आता आपण इथं टक्स पॉईंट घेणार 10वरती, 36चं माप आहे तर 1 इंच प्लस करत चौथ्यामध्ये 1 इंच प्लस करत आपण 10वर पॉईंट दिला आणि खाली आपण 2 इंचावर हे पॉईंट लावत एक सरळ लाईन मार्किंग केली क्रॉसपट्टीसाठी. 1 इंच ह्या बाजूला वर घ्यायचा आहे, जसं आपण घेतो ना क्रॉसपट्टीसाठी त्याप्रमाणे. तर बघा 2 इंच मी 15.5च्या लाईनपासून मोजून घेतलं तर हे लक्षात घ्या. आणि इथं छातीच्या 10वा भाग आपल्याला घ्यायचा असतो, जो की मी 3.5 घेतलेला आहे. 36 माप आहे म्हणून मी 3.5 घेतलं आणि असं इथं मी टक्सची मार्किंग केलेली आहे.
ठीक आहे, आता हे 2 इंच, हे 1 इंच, इथे 1 इंच घेतलेलं आहे, हे आपलं 3.5 इंच आहे बंद घडीकडून. अशा प्रकारे मी तुम्हाला इथं मापं टाकून देते. वरून टक्स पॉईंट आपण 10 घेतलेला आहे. मुंड्यामध्ये 7.5 घ्यायचा आहे आणि आपण ह्या स्केलच्या मदतीने मी असा आकार देऊन घेते. सब्यसाची पॅटर्नचं वरचं जे पार्ट आहे ते आपण इथं मार्किंग केलं. त्यानंतर टक्सची मार्किंग करते, 0.75 इंच ह्या बाजूला, 0.75 इंच त्या बाजूला, दोन्ही बाजूला 0.75 इंच म्हणजे टोटल टक्स आपला असणार आहे 1.5 इंच रुंदीला. त्यानंतर खाली कमरेच्या चौथा प्लस आपण 4 इंच घेणार त्यामध्ये. आता इथं आपण 1 इंच मोजून घेणार आहेत. मुंड्यात 1 इंच आपल्याला इकडे पॉईंट लावायचा आहे आणि तो एकचा पॉईंट आपण असा खाली मॅच करणार बरोबर व्यवस्थित असा राऊंड शेपमध्ये. ठीक आहे, आता हे आपल्या सब्यसाची पॅटर्नचे मी तुम्हाला 3 पार्ट इथं मार्किंग करून दाखवले. मार्किंग केल्याप्रमाणे मी कटिंग करणार आहे. बेल्ट मी चेक करून घेते, कमरेचं माप वगैरे व्यवस्थित बरोबर येते का आपलं. तर हा जो बेल्ट आपला खालचा तयार होणार आहे त्यामध्ये देखील आपल्याला टक्स घ्यायचा असतो, तो मी तुम्हाला स्टिचिंगच्या वेळेस दाखवणार आहे. व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण बघा शेवटपर्यंत, तेव्हाच तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे. आता फ्रंटचे हे वेस्टेज पार्ट निघालेला आहे बघा. हा टक्स आपल्याला असा घ्यायचा असतो आणि मग याला आपण दुसऱ्या एक वेगळ्या कापडवरती त्याला व्यवस्थित असं आकार देणार आहेत आणि मार्जिन देखील आपल्याला वाढवायची आहे. तर मार्जिन बघा खालच्या दिशेने आपल्याला वाढवायची असते. बघा बरोबर मी पाव ते अर्धा इंच असा राऊंड शेपमध्ये मार्जिन इथं वाढून घेतलेली आहे. बाकी पॅटर्न जसं आहे तसंच मी उमटवून घेतलेला आहे. इथं आपल्याला नॉर्मल असा थोडा राऊंड शेप द्यायचा आहे. जो पॉईंट टक्समुळे तयार झालेला होता तो आपण राऊंड शेप इथं देऊन घेतला. ठीक आहे, आता हे आपलं परफेक्ट असं पॅटर्न आपण तयार करून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला पेपरवर कटिंग न दाखवता डायरेक्ट कापडवर कटिंग दाखवते, म्हणून आपलं हे जे पार्ट आहे हे वेस्टेज असतं आपलं. जसं कटोरी कशी आपली वेस्टेज कटोरी असते ना, त्यापासून नवीन कटोरी काढायची, तसंच आपलं हे बिना टक्सवाला पार्ट आपण इथं तयार करून घेतला. म्हणजे बघा आपल्या सब्यसाची पॅटर्नमध्ये जो टक्स असतो ना तो आपल्याला दिसत नसतो, तो आपल्याला वेस्टेज पार्टवरती घ्यायचा असतो आणि मग जसा आकार तयार होतो ना तसा आपण पॅटर्न काढून घेतलेला आहे. आता आपलं सर्व अस्तर कटिंग झाल्यानंतर आपण इथं बॅक पार्ट घेतलेला आहे. डिझाईनवाला बॅक पार्ट असल्यामुळे डिझाईनला डिझाईन मॅच करायची आहे, गड्यावरती गडा मॅच करायचा. आता इथं बॅक पार्टची गडा रुंदी वरच्या दिशेने डायरेक्ट 4 इंच आहे, तर आपण 3च इंच घेणार, म्हणजे पुढचा 1 इंच एक्स्ट्रा आहे तो आपण इथं कट करणार आहे. खाली तसा गडा कमी कमी होत आलेला आहे म्हणून मी खाली फक्त नॉर्मल असा अर्धा इंच घेणार आहे आणि वरती मात्र 1 इंच. तर टोटल मिळून आपल्या इथं जी रुंदी आहे ना गड्याची किंवा ब्रॉडनेस आहे ती 2 इंचाने आपण कमी करून घेतोय. बघा 1 इंच वरचा 1 इंच खालचा. बॅकला देखील मी मध्ये कट लावणार आहे कारण बॅक ओपन असणार आहे.
आता आपण फ्रंटची हे करणार इथं कटिंग. तर बघा जो टक्स आपण वरती घेतला तसं सेम टक्स आपल्याला बेल्टमध्ये पण घ्यायचा आहे. इथं आता टक्स घेतल्यानंतर मी पुन्हा अजून असा आकार दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथं आपण कमरेच्या चौथा प्लस 2.5 इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी इथं टक्स घेतलेला आहे. सेम तो आपण आता जो बेल्ट आहे आपला तो इकडे तिकडे तसं दोन्ही बाजूला ठेवत आपण थोडं एक्स्ट्रा एक्स्ट्रा कापड कट केलेला आहे. त्यानंतर आता आपण फ्रंट पार्टचे बघा दोन्ही पार्ट असे बरोबर सारख्या पद्धतीने ठेवणार आणि व्यवस्थित असे कटिंग करणार आहे. हे ब्लाऊज बघा पॅडेड असणार आहे, यामध्ये आपण कप्स अटॅच करणार आहेत. Sabyasachi pattern with padded blouse आहे. तर पॅड कसे अटॅच करायचे हे देखील खूप महत्त्वाचं पार्ट आहे. तर हे तुम्हाला मी आजच्याच ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. आजच्या व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग हे सर्व काही डिटेलमध्ये पाहायला मिळणार आहे. तर हे जे पॅटर्न आहे खालचं मी ते तंतोतंत कटिंग केलेलं आहे सारखंच एकदम, आणि वरचं पार्ट देखील आपल्याला सारखंच कटिंग करायचं आहे, ते मी तुम्हाला स्टिचिंगच्या वेळेस दाखवते. आता सर्व काही ब्लाऊज कटिंग झाल्यानंतर आपली फक्त स्लीव राहिलेली आहे. उंचीला 10 इंच घेतली, गडी 9 इंच घेतली आणि उतार जो आहे कॅप हाईट जी म्हणतो ना आपण ती 4 इंच घेतली, खाली दंडघेरच्या निम्मे प्लस 2 इंच. अशा पद्धतीने मी चॉकने हलकीशी अशी मार्किंग इथं केलेली आहे. वेल्वेटचं कापड असल्यामुळे चॉक लवकर जास्त तिथं उमटत नाही आहे. एक बाही कटिंग झाल्यानंतर मी दोन्ही बाया म्हणजे दुसरी बाई पण अशी कटिंग करून घेते. तर इथं बघा मी बाहीसाठी अस्तर कटिंग केलेलं नाही, डायरेक्ट बाही मी वेल्वेटच्या कापडावर कटिंग केली, कारण खूपच एकदम जाड असा कापड आहे म्हणून. आता आपण फ्रंट पार्ट घेतलेला आहे स्टिचिंगसाठी. सीध्या बाजूवरून मी अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि गळ्याचा जो आकार आहे तो मला अस्तरमधून दिसतोय व्यवस्थित, तर मी बरोबर गळ्याच्या काठावरून टिप टाकलेली आहे. ठीक आहे, एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करायचा आहे आणि राऊंड शेपवरती आपल्याला असे कट लावायचे आहेत. त्यानंतर आपण संपूर्ण याच्यावर दापटीप देणार आहेत, म्हणजे पूर्णपणे आपल्याला हे अस्तर आतमध्ये टाकायचं असतं, पण आपण फक्त इथं दापटीप देतोय कारण आपल्याला याचं खालचं जे पॅटर्न आहे ते देखील तयार करायचं आहे. तर बघा जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण वरचं जे पॅटर्न आहे ते देखील आपण परफेक्ट असं कटिंग करणार. तर दापटीप टाकून झाल्यानंतर आपण याला व्यवस्थित असं कट केलेलं आहे. आता हे आपलं त्या खाली जसं आपलं टू पीस कटोरी असते ना त्या टाईप आपलं हे पॅटर्न आहे. तर आपण इथं जे मॅच होतं आहे तेच पॅटर्न मी इथं घेतलेलं आहे. अशा पद्धतीने अस्तर वर करत मी ह्या बाजूला त्याला जॉईंट देते आणि आपण इथं दापटीप टाकून घेतली. आता अस्तरवर अस्तर आणि मेन कापडवर मेन कापड असं आपल्याला इथं अटॅच करायचं आहे. जो सेंटर पॉईंट आहे ना तो व्यवस्थित घ्यायचा लक्षपूर्वक, एवढासा पण तुमचा कापड इकडे तिकडे व्हायला नको.
हवं तर तुम्ही फ्रंट पार्टला आधीच हे पॅटर्न अटॅच करू शकता आणि अस्तर, आणि मग नंतर तुम्ही डायरेक्ट त्याला फोल्ड करायचं. मी तुम्हाला ही पद्धत अशी दाखवलेली आहे. ठीक आहे, आता ह्या बाजूला आपण अस्तर असं अटॅच करणार, म्हणजे वेल्वेटच्या कापडावर वेल्वेटचे पॅटर्न अटॅच केलं, अस्तरवर अस्तर केलेलं आहे, कारण आपण यामध्ये कप्स अटॅच करणार आहेत. डबल टिप आपल्याला टाकायची आहे. खूपच एकदम हेवी डिझायनर ब्लाऊज आहे, तर खूप सावकाश आपल्याला हे शिवून घ्यायचे असतात. तर बघा एकदम सुंदर असं आपलं फ्रंटचे हे वरचं पार्ट मी तयार करून तुम्हाला दाखवलं. जसं की सुरुवातीला कटिंग करताना मी तुम्हाला टक्स पॉईंट दाखवला होता 10चा, तोच पॉईंट मी इथं डार्क केलेला आहे. कप्सवरती देखील आपण सेंटरला एक मार्किंग करून घ्यायची आणि सुई धाग्याच्या मदतीने आता मी हा जो काही कप्स आहे तो फक्त सेंटरला आपण इथं त्याला अटॅच करणार आहेत. ठीक आहे ना. आतापर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील तर मी वेगवेगळ्या प्रकारच्या ब्लाउजांमध्ये कप्स अटॅच करून तुम्हाला दाखवलेले आहे. तर बघा त्यात वन टक्समध्ये मी तुम्हाला कप्स अटॅच करून दाखवलेला आहे. फोर टक्स आपलं प्रिन्सेस कट असतो ना, त्यामध्ये मी तुम्हाला कप्स अटॅच करून दाखवलेला आहे. त्यानंतर थ्री पीसवाला प्रिन्सेस कट असतो, बेल्टवाला ब्लाऊज, त्यात देखील मी तुम्हाला कप्स कसे अटॅच करायचे हे वेगवेगळ्या पद्धतीने दाखवलेलं आहे. आज मात्र मी तुम्हाला सब्यसाची पॅटर्नच्या ब्लाऊजमध्ये कप्स कसा अटॅच करायचा हे इथं सविस्तर दाखवलेलं आहे, तर तुमच्या लक्षात आलंच असेल. ठीक आहे, आता आपण याला पलटवत व्यवस्थित संपूर्णपणे अस्तर आतमध्ये फोल्ड करत मी यावरती दापटीप टाकून घेते वरच्या दिशेने. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते संपूर्ण व्यवस्थित असं स्टिच करायचं आहे. तर मग त्यासाठी आपल्याला कप्स पूर्ण फ्लॅट करायचे आहे, जसं की मी केलेलं आहे. एकदम हाताने असं त्याला पुश करायचे, असं प्रेस करत मग आपण त्यावरती टिप टाकतोय. खाली अस्तर देखील मी चेक करत जाते एक हाताने की अस्तर बरोबर येतंय का असं. आणि मग स्टोन व्यवस्थित सांभाळायचे आहेत. स्टोन एखाद आला तर मग आपली सुई तुटू शकते. सर्वच गोष्टींची काळजी घेत मी फ्रंट असं रेडी केलेलं आहे. बघू शकता एकदम परफेक्ट असं कप्स देखील एकदम छान असा सेट झाला. सेम पद्धतीने मी फ्रंटचे दोन्ही पार्ट तयार केले. व्हिडिओ खूप डिटेलमध्ये बनवलेला आहे, अजून खूप जास्तीचा मोठा झाला असता म्हणून मी तुम्हाला एक एक पार्ट दाखवते. आणि बॅक तर एकदम सिंपल आहे. बॅकला जसा गडा होता डिझायनर तसंच मी त्याला पलटवून घेतलेला आहे. तर मी आजच्या ह्या व्हिडिओ तुम्हाला फक्त आणि फक्त फ्रंट आणि व्यवस्थित संपूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग दाखवणार आहे. आता हे दोन्ही पॅटर्न आपल्याला अटॅच करायचे आहेत, म्हणजे बंद बाजू आपली ही पुढची असणार आहे. तुम्ही बघितलं असेल सुरुवातीला ब्लाऊज पीस कशा पद्धतीने आलेला आहे की गळ्यामध्ये एवढा मोठा गॅप होता, पण आपल्याला मात्र तो गळा असा जवळ अटॅच करायचा आहे, तेव्हाच आपल्या ब्लाऊजला लुक येणार आहे. त्यासाठी मी इथे वेल्वेटचे कापड घेतलेला आहे, त्याला थोडा फोल्ड करून घेतला आणि त्याच्या मदतीनेच आपण आता हे पार्ट त्यावरती अटॅच करणार आहे.
व्यवस्थित मी गळ्याला मार्किंग करून घेतलेले आहे, कुठून आपल्याला त्याला वेल्वेटच्या कापडवरती अटॅच करायचे आहे. दोन्ही बाजूला मी टिप टाकून घेते. मध्ये बघा डायमंडची एक लाईन आहे, जो गडा दिसतोय ना तुम्हाला वर्कवाला, तर बरोबर मध्ये सेंटरला डायमंडची लाईन आहे. तर त्या डायमंडवरती मला सांभाळून म्हणजे डायमंडवर आपली सुई यायला नको याची काळजी घेत अगदी काठावरून आणि त्याच्या साईडने अशी मला टिप टाकावी लागते. बघू शकता एकदम तंतोतंत आणि जसं पार्ट मी तुम्हाला ठेवून दाखवलं तसंच मी इथं स्टिचिंग करून घेतलेलं आहे. ठीक आहे, ते वेल्वेटच्या पट्टीच्या सपोर्टमुळे आपले हे दोन्ही पार्ट असे आपण जवळ मॅच करून घेतले. आता इथं क्रॉसपट्टीचा आकार देखील तुम्हाला स्पष्ट दिसत असेल. आता हा आपला बेल्ट आपण ओपन बाजूवर कट केला म्हणून त्याला मध्ये आपण स्टिच करणार की जेणेकरून बंद पार्ट असणार आहे. आणि जो टक्स मी तुम्हाला घेऊन दाखवला बेल्टवरती तोच टक्स आपण परत त्याची घडी घालत त्यावरून एक टिप टाकणार, म्हणजे टक्स आपला तिथं टक्सचा जेवढा कापड आहे तेवढा आपण इथं वेस्ट केलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपण आपला हा बेल्ट तयार केला अस्तरवाला आणि त्याला आता आपण आपल्या मेन फॅब्रिकवरती असं ठेवणार आहेत. डिझाईनला डिझाईन मॅच करायची आहे, पॉईंटला पॉईंट मॅच करायचा आहे. तर वेल्वेटचा कापड आहे तर सांभाळून आपल्याला स्टिच करायचं असतं. जेव्हा आपण पार्ट जे असतात ना ते फोल्ड करतो तेव्हा आपल्याला खूप सांभाळून असं स्टिच करायचं असतं वेल्वेटच्या कापडावरती, की कारण तो सटकणारा असतो कापड. कॉटन आणि वेल्वेट असा आपण ज्यावेळेस मॅच करतो तेव्हा थोडीशी आपला कापड जो असतो ना तो मागे पुढे असा होतच असतो, किती जरी सांभाळून केलं तरी देखील. तर मी बऱ्यापैकी व्यवस्थित असं मार्किंग म्हणजे स्टिचिंग करण्याचा प्रयत्न केला आहे. पॉईंट व्यवस्थित यायला हवा म्हणून मी अर्ध्यापासून सुरुवात केली होती आणि दुसऱ्या बाजूने आता आपण पूर्ण असं स्टिच केलेलं आहे. एक्स्ट्राचा पार्ट आपल्याला इथं कट करायचा आहे. राऊंड शेपवरती आपण कट लावणार. संपूर्ण राऊंड शेपवरती कट लावल्यानंतर हवं तर तुम्ही यावरती अस्तरवर दाबटीप टाकू शकता, नाही तर मी हाताने जसं प्रेस करते ना असं तुम्ही हाताने प्रेस करत संपूर्ण अस्तर आतमध्ये टाकू शकता. संपूर्ण अस्तर आतमध्ये टाकत मी इथं वरून दाबटीप देते. बघा पॉईंट व्यवस्थित घ्यायचा आहे आपल्याला. जसं की मी तुम्हाला म्हटलं वेल्वेटचं कापड थोडासा असं सटकणारा असतो तर थोडा आपला पॉईंट मिस झाला आहे, म्हणजे जे फूल आहे ना तो किंचित नॉर्मल असं क्रॉस मला झालेलं दिसतंय.
तर हे बेल्टवाले सब्यसाची पॅटर्नचे ब्लाऊज आहे. सब्यसाची पॅटर्नचे पण 2-3 प्रकार असतात, तर त्यातील हा एकदम मस्त मॉडेल असा प्रकार मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, फायनली आपला बेल्ट आपण असं तयार केला. आता हा तयार झालेला बेल्ट आपण असा इथं ठेवणार. तर बेल्टची सुरुवात आपल्याला सेंटरमधूनच करायची आहे आणि बेल्ट ठेवत आपण आधी उंची चेक करणार की आपल्या ब्लाऊजची उंची आपल्याला किती तयार घ्यायची आहे. जसं की मला 14.5 तयार घ्यायची आहे, तर मी इथं बरोबर 15.5पर्यंत येतोय का माझं असं मी मोजून घेतलेलं आहे आणि मग नंतर मी इथं पिनांनी सेट केलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ह्यासाठीच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की 2 इंच आपल्याला सब्यसाची पॅटर्नमध्ये फ्रंट पार्ट आपण ज्यावेळेस बनवतोय तेव्हा 2 इंच आपल्याला मार्जिन एक्स्ट्रा घ्यायची आहे. मार्जिन म्हणजे उंचीला जास्त घ्यायचं आहे 2 इंच. तर आपला हा बेल्ट आपण एकदम व्यवस्थित असं सेट करून घेतलेला आहे आणि केल्याप्रमाणेच आपण त्यावरती टिप टाकून घेतोय. हळूहळू आपल्याला जे आपण पिन लावून घेतलेले आहे त्या पिना काढत बरोबर आपलं सेंटरला सेंटर पॉईंट येतोय का असं देखील आपल्याला चेक करायचं असतं आणि मग त्यावरून अशी आपण स्टिचिंग करतो. तर अगदी आपल्याला सांभाळतच इथं स्टिचिंग करायची आहे. परत पुन्हा मी बघा ह्या बाजूला देखील उंची चेक केलेली आहे की माझं इथं बरोबर येतंय का पार्ट. उंचीला जर का कमी जास्त होत असेल तर मग आपण इथं ते कव्हर करू शकतो. ठीक आहे, फायनली आपली स्टिचिंग झालेली आहे. ब्लाऊज इतपत आपलं तयार झालं. आता आपण काय करणार, खाली जो आपला बेल्ट आहे ना तो खालच्या दिशेने ओपन आहे. बॅक बघू शकता तुम्ही आतल्या बाजूने कसं दिसते, तर ब्लाऊज एकदम मस्त फिनिशिंगमध्ये. आता हा जो काही आपण वेल्वेटचा कापड एक्स्ट्रा सोडलेला होता तोच मी आतमध्ये फोल्ड करत यावर टिप टाकते. बघा वेल्वेटच्या कापडचे दोरे धागे निघत नाही म्हणून त्याला मी जसं आहे तसंच फोल्ड केला आणि त्याला अजून एक कारण आहे की तो खूप जाड आहे म्हणून आपण त्याला एकदाच फोल्ड करू शकतो. असं डबल फोल्ड केलं म्हणजे खूप जास्तीचा एकदम जाड होणार आहे आणि मग पुढे आपल्याला स्टिचिंगच्या वेळेस प्रॉब्लेम येत असतात. तर फायनली आपलं इथं फ्रंट पार्ट एकदम ओके असं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशा पद्धतीने मी तुम्हाला हे फ्रंट पार्ट तयार करून दाखवलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने मी बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे. बॅक पार्ट तयार झाल्यानंतर बघा तुम्ही बघू शकता मी कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला आजच्या ह्या एकाच व्हिडिओत दाखवलेले आहे. तर एकदम तंतोतंत माझं फ्रंट आणि बॅक एकदम परफेक्ट आलेलं आहे. एवढासा पण माझा ब्लाऊजच्या इथं उंचीमध्ये कमी जास्तपणा झालेला नाही आणि एकदम छान असं ब्लाऊज आपण इथं शिवून घेतोय. तर बघा शोल्डर जोडून झाल्यानंतर आपल्याला साईडने थोडंसं असं फिनिशिंग करायचे आहे, त्याला एकसारखेपणा करायचे आहेत. त्यानंतर आता याला आपण काय करणार, वन साईडने बघा दोन्ही पार्ट बाही लावण्याच्या आधी आपण दोन्ही पार्ट चेक करणार आणि व्यवस्थित असं शेप देणार आहेत.
इथं देखील बघा, आता वर जेवढं काही कमी जास्त भरत असेल तेवढं आपल्याला कट करायचं आहे. त्यानंतर आता हे फ्रंट आहे तर फ्रंटला थोडासा मुंड्याचा आकार द्यायचा आहे, जसं की मी इथं देऊन घेते. त्यानंतर आपण इथं स्लीव घेणार आहेत. तर बाही अटॅच करण्याच्या आधी आपल्याला जे स्टोन वगैरे येत आहेत ना मार्जिनमध्ये ते काढायचे आहेत. तर बघा इथं माझी बाही अटॅच करण्याची पद्धत हीच आहे. मी बाहीची घडी घालते, सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करत असं चेक करते की मला बाही बरोबर पुरते का, तर व्यवस्थित पुरत असते. आणि मग म्हणूनच मी एकाच बाजूने केव्हा पण बाही लावायची सुरुवात करत असते. फ्रंटच्या दिशेने मी सुरुवात केली का बरोबर बॅकपर्यंत आपण स्टिच करतो आणि डबल टिप मग मी यावर टाकत असते. नेमकं ब्रायडलचे ब्लाऊज अर्जंट असल्यामुळे लाईट खूप जाय करत होती, तर आमच्या घराकडे लाईट असल्यामुळे मी हे ब्लाऊज घरी आणलेलं आहे आणि घरी आणून मग मी ह्या ब्लाऊजची संपूर्ण स्टिचिंग केली. परत शॉपवर जाऊन त्याला इंटरलॉक वगैरे केलेला आहे. तर अशा पद्धतीने माझं हे ब्लाऊज मी ब्रायडलचं संपूर्ण असं तयार करून घेतलेलं आहे. तर ब्रायडलने मला सर्वच ब्लाऊज मी जसं की सांगते तुम्हाला ट्राय करून दाखवले, इतके सुंदर तिला फिटिंगला आलेले आहेत ब्लाऊज, असं वाटतं एकदम परफेक्ट असं बिलकुल रेडीमेड ब्लाऊजचा पण लुक येणार आणि एवढा छान असं लुक त्या ब्रायडलला मिळाला ह्या ब्लाऊजमुळे. तर खूप सुंदर असं ब्लाऊज मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग आजच्या ह्या व्हिडिओत व्यवस्थित डिटेलमध्ये दाखवलेले आहे. अजून तरी देखील तुम्हाला जर का काही कळलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता.
मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.